चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, 6वी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
शिरोळ तालुक्यात शासनाच्या वाळू उपसा धोरणाचा फज्जा. गोरगरीब लोकांना मोफत व मध्यमवर्गीयाला कमी किमतीत बांधकामाला वाळू उपलब्ध व्हावी म्हणून शासनाने राज्यव्यापी वाळू उपसा करण्याचे धोरण घेतले होते. त्याच धोरणाच्या अनुषंगाने कृष्णा नदीत शिरोळ तालुक्यात 4 गावात 7 ठिकाणी वाळू उपशाला परवानगी दिली होती. परवानगी देताना उपसा केली जाणारी सर्व वाळू शासनाने दिलेल्या नियम अटी पाळून निघणारी संपूर्ण वाळू निश्चित केलेल्या डेपोवर एकत्र करून शासनाच्या दराने आणि शासन सांगेल त्या नागरिकाला द्यायची होती. उपसा करणाऱ्या ठिकाणी आणि डेपोच्या ठिकाणी कॅमेरे बसवायचे होते. वाहतूक करणाऱ्या वाहनांना GPS system व परवानधारक वाहनातूनच वाळू वाहतूक करण्याचे बंधन होते. शिरोळ तालुक्यात अर्जुनवाड, घालवाड, कवठे गुलंद, शेडशाळ या गावात 7 ठिकाणी वाळू जागा ठरवून देण्यात आल्या होत्या. वरील अटी नियमाचे पालन न करताच गेले 8 दिवस दिवस रात्र वाळू उपसा सुरू ठेवून हजारो ट्रक वाळू गायब केले, तरी तहसील कार्यालयाला याची माहिती नाही, हे एक आश्चर्य म्हणावं लागेल. शासनाने एक टन वाळू डेपोवर 500 ते 730 रुपये दराने द्यायचे धोरण नमूद केले आहे. तसेच घरकुलसाठी लागणारे वाळू मोफत देण्याचे शासन आदेश आहे. पण गेल्या 8 दिवसात एकाही व्यक्तीला या दराने वाळू न देता या ठेकेदारांनी ही वाळू बाजारभावाने विकून शासनाला चुना लावला आहे. शासन आदेशानुसार कोणतीही कारवाई झालेली नसताना इतक्या मोठ्या प्रमाणात वाळू काढली कशी जाते हे विचार करण्यासारखे असून शिरोळ तहसील कार्यालय आणि गावोगावचे ठेकेदार यांच्या संगनमताशिवाय हे शक्यच नाही. आज सर्व ठिकाणी जाऊन आंदोलन अंकुशच्या कार्यकर्त्यांनी महसूल अधिकाऱ्यांना या वाळू दाखवल्या. वाळूच्या डेपो दाखवल्यानंतर या सर्व गैरकारभार चव्हाट्यावर आला आणि तो आजपासून थांबला आहे. पण महसूल विभागाच्या नाकाच्या खाली ही गौण खनिज लूट इतके दिवस कशी चालली याचे गौडबंगाल काय आहे? याबाबत धनाजी चुडमुंगे म्हणाले,
शिरोळ तालुक्यामध्ये या वाळूची फार मोठ्या प्रमाणात लूट करण्यात आली आणि शासनाने नेमून दिलेल्या डेपोवर अक्षरशः कुठेही डेपोवर एक ब्रास सुद्धा सध्या वाळू नाही, पण हजारो ब्रास वाळू या ठेकेदारांनी बाजारभावानं 7,000 ते 8,000 रुपये ब्रासनं ही आपल्या बाजारभावानं वेगवेगळ्या लोकांना विकलेले आहे आणि याचा महसूल प्रशासनाला गेल्या 8 दिवसात पत्ताच नाही. अशा पद्धतीनं जर या महसूल प्रशासनाच्या नाकावर टिचून जर ठेकेदार परस्पर वाळूची विक्री करत असतील तर या प्रशासनाचं किती गांभीर्याने या गोष्टीकडे लक्ष आहे, शासनाच्या धोरणाकडे लक्ष आहे, याची आपल्याला या प्रकरणावरून खात्री ठरते. आज आम्ही याचा जाब तहसीलदारांना विचारल्यानंतर, तिथल्या नायब तहसीलदारांना विचारल्यानंतर त्यांनी आम्हाला ही वाळू काढलेली याची माहितीच नाही अशा पद्धतीची उडवाउडवी केली आणि त्यांना प्रत्यक्ष या सगळ्या गोष्टीची जाऊन दाखवल्यानंतर त्यांनी मग ही सगळी वाळू उपसा बंद केलेला आहे. आणि शासनाच्या धोरणाचा अक्षरशः या शिरोळ तालुक्यामध्ये या लोकांनी संगनमताने फज्जा उडवलेला आहे. गरिबांना तर वाळू मोफत मिळालेलीच नाही, मध्यमवर्गीयांना स्वस्त मिळालेली नाही, पण बाजारभावानं ही सगळी वाळू विकून ठेकेदारच फार मोठे गब्बर झालेले ह्या 8 दिवसात आपण सगळ्यांनी अनुभवलेले आहेत. आजपासून हे वाळू उपसा बंद केलेला आहे आणि रात्रीच्या अंधारामध्ये पुन्हा वाळू उपसा करू नये अशा पद्धतीच्या सूचना आम्ही या प्रशासनाला केलेल्या आहेत आणि याची तक्रार सुद्धा करून आम्ही या सगळ्या प्रकरणाची चौकशी करावी अशी आम्ही आज शिरोळ तालुक्यातल्या तहसीलदारांच्याकडे मागणी सुद्धा केलेली आहे.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.